यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली आणि गेल्या 3 दिवसामध्ये धैर्यशील मोहिते यांचा जसा काँग्रेसमध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाल्यापासून विशेष विमानाने जयकुमार गोरे, रणजितसिंह नाईक निंबाळकर नागपूरला जातात आणि तिथं त्यांची भेट घेऊन एक नाराजी सांगतात. आजही सकाळी उत्तम जानकर यांना नागपूरला घेऊन गेले. त्यात उत्तम जानकर हे संध्याकाळी निर्णय जाहीर करणार आहेत की बीजेपी बरोबर जायचं की मोहिते पाटलांना पाठिंबा द्यायचा.
झाला, निर्णय झालेला आहे.
कोण घेऊन कोण गेलं?
उत्तम जानकर
नाही, घेऊन गेले म्हणजे कोण नाही?
विमानात जातात, स्पेशल विमान करून जातात ते नागपूरला.
कोण नेते ते सांग.
जयकुमार, रणजितसिंह नाईक निंबाळकर.
जयकुमार गोरे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर.
हां,
उत्तम जानकरांना घेऊन गेले नागपूरला.
स्पेशल ट्रेन
हो.
विमान विमान विमान.
स्पेशल प्लेनने घेऊन गेले.
चांगले म्हणजे आमचा माझा मतदारसंघ इथला एकदम मी निवडणूक लढलो होतो. हा दुष्काळी मतदारसंघ आहे, पण आता आमची एकंदर स्थिती सुधारणा दिसते की आमच्या सरकारी व्यवहारांनी जातात ते स्पेशल केले.
साहेब, आपण 99 पासून आपला बालेकिल्ला आहे, इथे खासदार आपले आहेत, आमदार पण भरपूर आपल्याला दिले. म्हणावे तसे अजून प्रोजेक्ट मोठे सातारा जिल्ह्याला आलेले नाहीत, नोकरधंदा नाहीत. आपलाच राष्ट्रवादी खासदार इथे निवडून आलेले आहेत. आता काय लोकांपाशी घेऊन जाणार तुम्ही, म्हणजे काय अजेंडा घेऊन जाणार तुम्ही लोकांना?
लोकांना आम्ही सांगतो आम्ही काय करतो ते. म्हणजे पार्लमेंटमध्ये तुम्ही जे आमचे उमेदवार पाठवून दिले, तुम्ही त्यांचा परफॉर्मन्स बघा, तिथलं रेकॉर्ड बघा. प्रत्येक गोष्टीमध्ये जागृतपणाची भूमिका आणि राज्याची भूमिका, सातारचा प्रतिनिधी सातारचं दुखणं मांडतो पण राज्याचं दुखणं मांडतो.
साहेब.